घाण कमेंट आली की लगेच डिलीट ब्लॉक करायचे आणि विषय मो मोकळा करायचा. यांच्या प्रश्नाचं उत्तर देत बसायचं नाही, ह्यांना एवढा भाव द्यायचं नाही. जास्त भाव दिला ना तर डोक्यावर चढतात ह्या लोक. कल दिल दुखाया था मैंने तुम्हारा, इस बात का आज तक मुझको है गम. बरोबर बोलली मावशी. हो, यांची लायकी नसते यांच्या घरात. अंकिता, मी तुझ्यावर एक गाणं केलं. हो, बोला ना उषा. ते हे कसं असते माहिती आहे, ह्यांना प्रति उत्तर देत बसायचं नाही. ह्या कुत्र्यासनी ब्लॉक करायचा आणि विषय कट करायचा. असले माकडासनी जर आपण प्रत्येकाला वि उत्तर देत बसलं तर आपलं पण तोंड घाण. ऐकणार काय? हो, ऐकणार की, नक्की ऐकणार. तुम्ही ऐकलं तर एवढं प्रेमानं. हो उषा, बोला. हो उषा, बोला. मी आता एक ठरवलेलं आहे, घाण कमेंट करणाऱ्यासनी प्रतिउत्तर देत बसायचं नाही, ब्लॉक करायचा, विषय संपवायचा. बोला ना, गाणं केलं आहे ना तुम्ही. बघूया थोडं कसलं गाणं अंकितासाठी तयार केलं तुम्ही ते. मी आता नाही बाबा, आता पहिल्यासारखं मी कोणालाही उत्तर देत बसत नाही. माझी लाईव्ह आहे, माझ्या हिशोबात मी घेणार. पटलं तर कुणी या, नाही पटलं तर नाही आला तरीही चालतंय. तर मला चांगले लोक पाहिजेत लाईव्हला बस. अंकिता, माझ्याशी जर तू गोड बोलली ना अंकिता, आणि पुढं हाय हाय. उठूनच घेते मी थोडंसं लाईव्ह. खरं तर नाहीच मी घेणार होती लाईव्ह. मला वाटलं लाईव्ह माझी चालूच असेल म्हणून मी आली परत.
लाईक करा सगळ्यांनी, पटपट पटपट लाईक करा. तुम्हाला किती पोरं आहेत? मला चार पोरी एक पोरगा आहे. चार मुली आहेत मला चार. आणि एक मुलगा आहे.